बाजूला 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 बाजूला.
मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद. देश के गद्दारों को गोली मारो सालों को, देश के गद्दारों को गोली मारो सालों को.
मागे मागे मागे.
मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद. देश के गद्दारों को गोली मारो सालों को, देश के गद्दारों को गोली मारो सालों को. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
बोल सियापति रामचंद्र की।
का बच्चा कड़वा है, पाकिस्तान भड़वा है, चीन का बच्चा कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सांगा.
नऊ जून रोजी जम्मू कश्मीर येथील वैष्णोदेवीला जात असणारे भक्त त्या ठिकाणी शिवखोडीमध्ये श्रद्धालूंच्या भक्त बसवर त्या ठिकाणी पाकिस्तान प्रेषित आतंकवाद्यांनी त्या ठिकाणी हमला केला आणि यामध्ये नऊ भक्त आणि एक ड्रायव्हर त्या ठिकाणी दहा भक्त त्या ठिकाणी शहीद झाले. त्या सर्व शहीदांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आहोत आणि याचा तीव्र निषेध करतो आहोत की या हरामखोरांनी आमच्या या भक्तांवर, आमच्या धार्मिक यात्रेला जाणाऱ्या भक्तांवर त्या ठिकाणी हल्ला केला आणि या हल्ल्यात आमचे दहा भक्त शहीद झाले.
या त्यांच्यावर कारवाई व्हावी याकरिता विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं माननीय महामहिम राष्ट्रपती यांना या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आज निवेदन देण्याकरिता या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दला दल तथा समस्त हिंदू या ठिकाणी जमा झालेले आहे. यानंतर आम्ही सगळेजण त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर जाणार आहोत आणि त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांना निवेदन देणार आहोत. आमचं मागणी एवढीच आहे की या हरामखोर हल्लाखोरांवर तुरंत कारवाई व्हावी, नाहीतर विश्व हिंदू परिषद बजरंग दल भविष्यात तीव्र आंदोलन करत. जय श्रीराम.